नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रकरण दुसरे महाराष्ट्रातील शैक्षणिक विचारवंत या पाठातील आपण शैक्षणिक विचारवंतांचं योगदान आणि त्यांचे शैक्षणिक विचार याबद्दल माहिती बघत आहोत. त्यात आपण आता डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयी माहिती बघू. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची माहिती म्हणजेच त्यांचं संपूर्ण नाव होतं डॉक्टर पंजाबराव, म्हणजे त्यांचं टोपण नाव होतं भाऊसाहेब शामराव बापू देशमुख. जन्म त्यांचा 27 डिसेंबर 1898 रोजी पापळ, जिल्हा अमरावती या ठिकाणी झाला. त्यांच्या आईचं नाव होतं राधाबाई, पत्नीचं नाव होतं विमलाबाई आणि त्यांचं प्राथमिक शिक्षण हे पापळ, जिल्हा अमरावती या ठिकाणी झालं आणि माध्यमिक शिक्षण जे आहे ते अमरावतीला झालं. त्यांचं पदवीचं शिक्षण हे फर्ग्युसन कॉलेज पुणे आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ इंग्लंड या ठिकाणी झालं. त्यांचं निधन हे म्हणजेच मृत्यू हा 10 एप्रिल 1965 रोजी झाला. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं शैक्षणिक योगदान काय होतं तर 1926मध्ये त्यांनी शिवाजी व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती हे काढलं. नंतर 1926मध्ये श्रद्धानंद छात्रालय अमरावती हे काढलं. नंतर 1932मध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्था ही सुद्धा अमरावतीला काढली. नंतर 1950मध्ये श्री शिवाजी लोक विद्यापीठ पुणे इथं त्यांचं शैक्षणिक योगदान दिसून येतं. 1932मध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. मोफत व सक्तीचे शिक्षण पुरवण्यासाठी जिल्हा कौन्सिलचे उत्पन्न वाढवत अमरावती विभागात सक्तीचं शिक्षण देणारी 100 केंद्र उघडली. विद्यार्थ्यांना वसतिगृहयुक्त शिक्षण मिळाले पाहिजे यासाठी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीच्या माध्यमिक शाळांना लागून वसतिगृहाची स्थापना केली. बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन शिक्षण मिळण्यासाठी विदर्भामध्ये अनेक महाविद्यालये सुरू केली. तसेच ग्रामीण भागामधील अज्ञान, मागासलेपण, दारिद्र्य, अनारोग्य आणि सामाजिक आर्थिक विषमता नष्ट करण्यासाठी श्री शिवाजी शिक्षण संस्थेत जनता कॉलेज, गांधी ग्रामोद्योग मंदिर, कस्तुरबा मेडिकल व वेलफेअर सेंटर सुरू केले. शिक्षणातून क्रांती करण्यासाठी रुरल इन्स्टिट्यूटची स्थापना केली. श्री शिवाजी शिक्षण संस्थेत स्त्रियांना उपयुक्त ठरणारे अभ्यासक्रम तयार केले. शारीरिक शिक्षणाकरिता अमरावती येथे शारीरिक शिक्षण देणारा CPEd course व शारीरिक शिक्षण महाविद्यालय सुरू केले. 1950मध्ये श्री शिवाजी लोक विद्यापीठाची स्थापना केली. 1952मध्ये भारताचे कृषीमंत्री झाल्यानंतर आधुनिक तंत्रज्ञानाचा शेतीत उपयोग व्हावा म्हणून भारत कृषक समाज स्थापन करून कृषी शिक्षणाचा प्रसार केला.
श्री शिवाजी लोक विद्यापीठाअंतर्गत जनता कॉलेज प्रौढ शिक्षण वर्ग, ग्राम संघटकांचा वर्ग, 1 ते 2 वर्षाचा कृषी अभ्यासक्रम वर्ग, गांधी ग्रामोद्योग मंदिर इत्यादी उपक्रम सुरू केले. 1956मध्ये सुरू करण्यात आलेल्या रुरल इन्स्टिट्यूटच्या माध्यमामधून स्वतंत्र तंत्रनिकेतन ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स व व्होकेशनल, कृषी विज्ञान पदविका, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय, पंचायत राज केंद्र, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र, अंगणवाडी सेविका केंद्र अशी विविध केंद्रे सुरू केली.
शेतीला जसे पाणी तसे समाजाला शिक्षण हा मूलमंत्र बाळगणारे एक पुरोगामी विचाराचे शैक्षणिक विचारवंत म्हणजेच डॉ. पंजाबराव देशमुख. डॉ. पंजाबराव
देशमुखांच्या कार्यामुळे सक्तीचे, विनाशुल्क आणि सार्वत्रिक शिक्षण सुरू करण्यात अमरावती जिल्ह्याने संपूर्ण भारतामधून दुसरा क्रमांक पटकावला होता. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी वसतिगृहाची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे या विचारामधून डॉ. पंजाबराव देशमुख यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीच्या माध्यमिक शाळांना लागून वसतिगृहाची स्थापना केली. मुलामुलींच्या उच्च शिक्षणाची सोय झाली पाहिजे व ग्रामीण भागामधील मुलांना पदवी मिळवता आली पाहिजे याकरिता विदर्भामध्ये अनेक महाविद्यालये सुरू केली. डॉ. पंजाबराव देशमुख यांचे शैक्षणिक विचार. माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या मुलांना वसतिगृहाची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. विद्यापीठीय शिक्षणामधून केवळ पुस्तकी पंडित तयार न होता समाजाची व देशाची सेवा करणारे लोकसेवक तयार व्हायला पाहिजेत. परंपराप्रिय व कालविसंगत शिक्षण पद्धती बदलून त्या ठिकाणी समाजाभिमुख शिक्षण पद्धतीचा अवलंब व्हायला हवा. ग्रामीण भागामधील अज्ञान, मागासलेपण, दारिद्र्य, अनारोग्य आणि सामाजिक आर्थिक विषमता नष्ट करण्यासाठी लोकशिक्षण देणे गरजेचे आहे. शरीरमाद्यं खलु धर्म साधनम या संस्कृत वचनानुसार शरीर संपत्ती ही सर्वश्रेष्ठ संपत्ती असून सर्वांनी याची काळजी घेतली पाहिजे. आधुनिक तंत्रज्ञानाचा शेतीसाठी उपयोग झाला पाहिजे यासाठी प्रदर्शने, चर्चासत्रे, संमेलन भरवून कृषी शिक्षण कृषकापर्यंत पोचवले पाहिजे. डॉ. पंजाबराव देशमुख यांनी अविकसित समाज अधिकाधिक शिक्षणाच्या प्रवाहात कसा येईल यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. अविकसित समाज शिक्षणाच्या प्रवाहात आला पाहिजे याकरिता वसतिगृहयुक्त शिक्षण, शाळा महाविद्यालयांची स्थापना, रुरल इन्स्टिट्यूट यासारख्या माध्यमांमधून प्रयत्न केले. त्यानंतर आहेत अनुताई वाघ. अनुताई वाघ यांचा संक्षिप्त जीवनपट आपण आता बघू. त्यांचं संपूर्ण नाव होतं अनुताई बाळकृष्ण वाघ. त्यांचा जन्म हा 17 मार्च 1910 रोजी झाला.
जन्मठिकाण होतं मोरगाव, जिल्हा पुणे. आईचं नाव होतं यमुनाबाई आणि पतीचं नाव होतं शंकर वामन जातेगावकर. त्यांचं शिक्षण हे 1929मध्ये त्यांनी अध्यापकीय शिक्षण परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण केली. 1937मध्ये रात्रशाळेत शिक्षण घेऊन मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण. 1961मध्ये BA परीक्षा SNDT महिला विद्यापीठ, मुंबई येथून प्रथम श्रेणीत त्या उत्तीर्ण झाल्या. त्यांनी 1972मध्ये महाराष्ट्र शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार पटकावला. त्यानंतर 1975मध्ये महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र पुरस्कार, नंतर 1985मध्ये भारत सरकारच्या वतीने देण्यात येणारा पद्मश्री पुरस्काराच्या त्या पात्र ठरल्या. तसंच आदर्श माता सावित्रीबाई फुले व बालकल्याण कार्यक्रमासाठी राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेला होता. अशा या अनुताई वाघ यांचा मृत्यू हा 27 सप्टेंबर 1992 रोजी झालेला आहे. अनुताई वाघ यांनी ताराबाई मोडक यांच्या मदतीने व मार्गदर्शनातून बालशिक्षणाच्या इतिहासात अनेक प्रयोग केलेले आहेत. अनुताईंनी कोसबाड, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या आदिवासी वस्तीच्या भागात आदिवासी बालकांना विविध खेळांच्या माध्यमांमधून शिक्षण दिले. अनुताईंनी 1949 ते 1956 या कालावधीत एकूण 15 अंगणवाड्या चालवल्या. व्यावसायिक शिक्षणातून आदिवासींना रोजगार मिळवून दिला. यासाठी अनुताईंनी विकासवाडी ही योजना सुरू केली. ग्रामसेविका, बालसेविका, अंगणवाडी यांसाठी डॉक्टर चित्रा नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली विविध प्रकारचे प्रशिक्षण वर्ग घेतले. आदरणीय ताराबाई मोडक यांचे शैक्षणिक कार्य एक निष्ठावान अनुयायी म्हणून अनुताई वाघ यांनी चालू ठेवले. अनुताई वाघ यांचे शैक्षणिक योगदान काय आहे ते आता आपण बघू. ग्राम बाल शिक्षा केंद्र बोर्डी, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे त्या अध्यापिका म्हणून कार्यरत होत्या 1933 ते 44 या काळात. नंतर नूतन बाल शिक्षा केंद्र कोसबाड, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे संचालिका व अध्यापिका म्हणून कार्य केले 1945 ते 1973 या कालावधीमध्ये. त्यानंतर राष्ट्रीय शिक्षण अनुसंधान व प्रशिक्षण मंडळ, नवी दिल्ली या संस्थेच्या कार्यकारिणी सदस्यपदावर कार्य त्यांनी केले 1976 ते 1979पर्यंत. नंतर अखिल भारतीय पूर्व प्राथमिक शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्ष या पदावर कार्य 1976 ते 79पर्यंत. त्यानंतर शिक्षक पालक प्रबोधनासाठी वाहिलेल्या शिक्षण पत्रिका व स्त्री जागृतीसाठीच्या सावित्री या मासिकाच्या संपादिका म्हणून कार्य. तसेच युनिसेफच्या मदतीने सकस आहार प्रशिक्षण वर्ग घेतले. बाल शिक्षणाच्या कार्यासाठी All India Pre School Education या संस्थेच्या परिषदांमध्ये देखील सहभाग घेतला. असं शैक्षणिक योगदान अनुताई वाघ यांचं होतं. त्यानंतर अनुताई वाघ यांचे शैक्षणिक विचार काय होते?
बालकांच्या चंचल वृत्तीला समजून घेऊन त्याला त्यांच्या कलेने समजावून सांगावे. तसंच खेळातून शिक्षण द्यावे. कार्यानुभव शिक्षणातून रोजगार प्राप्तीची तयारी करावी. बडबडगीते व गोष्टी यामधून सुलभ शिक्षण होते. पूर्व प्राथमिक शिक्षणाचे प्रयोगशीलरित्या व्यवस्थापन करावे. तसंच मनोरंजक शिक्षणासाठी बालसाहित्याचा वापर करून प्रभावी शिक्षण द्यावे. तसंच परिसरातील वस्तूंचा शैक्षणिक साहित्य म्हणून वापर करून प्रभावी प्रकारचं शिक्षण देण्यात यावे. अनुताई वाघ यांनी निरपेक्ष वृत्तीने बालशिक्षणाचे कार्य संपूर्ण आयुष्यभर केले. मॉन्टेसरीला पर्यायी म्हणून बालवाडी या संकल्पनेची सुरुवात केली. आदिवासी शिक्षणाचे व्यवस्थापन प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये राहूनच केले. अंगणवाडी, बालवाडी अध्यापकासाठी विविध प्रयोग व प्रशिक्षण वर्गांचं देखील त्यांनी आयोजन. अनुताई वाघ यांनी बोर्डी कोसबाडच्या आदिवासी परिसरामध्ये 10 पाळणाघरे, 11 बालवाड्या, 4 पूर्व प्राथमिक शाळा, 30 प्रौढ शिक्षण संस्था, बालसेविका प्रशिक्षण वर्ग, अंगणवाडी प्रशिक्षण वर्ग, अध्यापक प्रशिक्षण विद्यालय, रात्रशाळा, कुरण, मूकबधीर संस्था डहाणू, श्री शक्ती जागृती संस्था ठाणे अशा अनेक संस्था स्थापन केल्या. त्या काळात बोर्डी कोसबाड हे आदिवासी परिसर बाल शिक्षणाच्या प्रयोगशाळाच बनल्या. आदिवासींच्या कल्याणासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी खर्ची घातले. त्यानंतर अनुताई वाघ यांचे लेखन कार्य. अनुताईंनी आपल्या शैक्षणिक संकल्पना, पद्धती आणि प्रयोग यांची चर्चा स्फुट लेखन व पुस्तकांद्वारे केली. त्यांनी बालवाडी कशी चालवावी, कुरणशाळा विकासाच्या मार्गावर, शिक्षण मित्रमाला, कोसबाडच्या टेकडीवरून सकस आहार गीते, सहज शिक्षण, बालवाडीतील गोष्टी, बडबडगीते, कृतीगीते, प्रबोधिका इत्यादी पुस्तकांचे लेखन. लहान बालकांच्या चंचल वृत्तीला समजून घेता आले तर त्याला वळण लावता येते, त्याच्या कलेने त्याला समजावून सांगता येते. या विचारामुळे अनुताईंनी बालशिक्षणासाठी अनेक प्रयोग केले. आदिवासी वस्तीत प्रत्यक्ष राहून त्यांच्या परिसराचा अध्ययनासाठी उपयोग करून घेतला. अनुताईंनी शिक्षण प्रक्रियेसमोर एक आदर्श निर्माण केला. असे हे या ठिकाणी शैक्षणिक योगदान देणारे विचारवंत महाराष्ट्रात झाले. धन्यवाद.